आत मारतो तू. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बापला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. शुभ सकाळ बोल बाळा.
शुभ सकाळ.
हां, चला आता वीराना अभ्यास करते, तिला सांगते मी आता कसं सुट्ट्या संपत आल्या ना, तर मग खूप अभ्यास तिचा पेंडिंग हो ना बाळा. तिला बरं नाही वाटत थोडंसं, जामच झाली. जेवण नाही करत ना पोरं आत्ताच आजकाल, असंच जेवण नाही करते, मग त्याच्यामुळे त्रास होतो. हे बघ, हे काउंट करायचं आहे आणि हे बघ, ही फ्लावर सगळे काउंट करायची आणि याला मॅच करायची. हां, आणि ते कुठे हनी बीचं हे घ्यायचं. हे खूप मस्त आहे ना, भारी वाटतं ना. असं पझल्स वगैरे पण दिले याने ना मेमरी पण शार्प होते मस्त. देवाचं दिवा हे होते, हवा चालू आहे ना, देवपूजा केली मी आत्ता, आंघोळ वगैरे घालून घेते देवांना. चल घे पेन्सिल. हे का बरं पेन तू असं का बरं केलं कलरने? आता ही हनी बी आहे ना, हिला रस्ता दाखवायचा आणि फ्लावरपर्यंत आणायचे.
हां.
हां चल इथून स्टार्ट कर. मस्त अभ्यास करते ती, मस्त आली त्या. तर हे बघ, दिसत असेल तुम्हाला खूप छान असे ना आईज वगैरे काढायचे. म्हणजे खूप लहान आहे ती, पण तिच्या मानाने ती खूप छान करण्याचा प्रयत्न करते असं वाटतं मला. तिच्यामध्ये हा गुण खूप चांगला आहे. ड्रॉइंगची क्लास वगैरे लावून देणार आहे मी तिला. हो ना वीरू? आवडली का आमच्या वीराची ड्रॉइंग तुम्हाला? <laughs> काय ग, आवडली ना? <laughs> चला मला काम आवरायचे, चल तू कर आता बाकीचं ना. काम वगैरे सगळं आवरून घेतलंय, तिथला पण पसारा आवरून घेतला,
9, 10, 11.
भांडे वगैरे घासून घेतले.
1, 2, 3.
तर इथे ना शिमला मिर्च करायची, शिमला मिर्च कट करून ठेवली मी, लसूण सोलून ठेवलाय, कणिक भिजवून ठेवला.
आई, 11 आला.
हां 11 आला ना, कर मग. कणिक भिजवून ठेवली आहे.
11ची जोड अशी लावायची.
तर मी ना इथं कपडे भिजवून ठेवते. मोठा टप काढला, मोठ्या टपामध्ये ना छान कपडे भिजवते. मी रोज नाही काढत हा टप, ठेवून दिलेला असतो. पण आज आहे ना मला ब्लँकेट्स वगैरे धुवायचे होते. जेव्हा मला असं मोठे म्हणजे घरातलं जे आवरायचं असतं ना, भांडे वगैरे घासणं किंवा ब्लँकेट्स वगैरे धुवायचे असतं ना, तेव्हाच मी हा टपचा यूज करते. कारण कसं मोकळ्या पाण्यामध्ये ना छान पटकन निघतं, ती सवय ना आपल्याला मोकळ्या पाण्याची वगैरे असं, आणि छान निघतात कपडे. तेवढ्या पाण्यामध्ये मन भरतच नाही. सगळे कपडे मी ना धुवायला काढले, डेली यूजचे जे ब्लँकेट्स वगैरे होते ना ते छोटे छोटे, तरी मोठे माझे 4-5 अजून बाकी आहे. म्हटलं आधी हे धुवून घेऊया. घरातलं माझं आवरणं चालू असतं 2-3 महिन्याने, मी असं 2-2.5 महिन्याने आवरत असते. आणि कपडे धुणं तर छोटे छोटे ब्लँकेट्स वगैरे ना माझं 15 दिवसाला असतंच. शिव जेव्हा लहान होता ना तेव्हा मला ना 2-3 दिवसा मिळून धुवायला लागायचे, तरी मी आता बरेच ठेवून दिले. कारण तर इथे मी ना कपडे भिजवून ठेवले, टप्प वगैरे जेवढे होते तेवढे सगळ्यांमध्ये डेली यूजचे ते पण कपडे भिजवून ठेवले. कपडे ना 1-1.5 तास भिजले का छान निघतात मस्त, नंतर पटकन धुवायला म्हणजे जास्त आहे ना मेहनत नाही घ्यावी लागत कपडे. तांदूळ धुवून घेते मी. तांदूळ आहे ना, तांदळाचं पीठ माझं संपलंय नेमकं, म्हणजे आहे थोडंसंच राहिलं अगदी. इथं घरामध्ये असलं ना मुलांना असं आहे ना सकाळी सकाळी नाश्त्याला वगैरे किंवा भूक लागली ना असं तांदळाचे धिरडे वगैरे करून देता येतात काही पटकन मॅजिक मॅगी मसाला टाकून. वीराला खूप आवडतं. किंवा तांदळाचं पीठ आपल्याला लागतंच कशाला पण घरामध्ये भजी वगैरे काही केलं किंवा कुठली रेसिपी काही केलं ना त्याला लागतं तांदळाचं पीठ ना, म्हटलं करून ठेवूया आता वेळ आहे तर. दळण द्यायचे मला आज नेमकं गव्हाचं ना, मग दळणासोबत थोडंसं हे परत दळायला ना मग खूप हे होऊन जातं, म्हटलं दोन्ही पण एकत्र देऊ. छान मस्त धुवून वगैरे. आणि हे घरचे म्हणजे इंद्रायणी तांदूळ आता घरात जे वापरते ते दुकानातूनच आणलेले, पण मग हळू शिवने परत गाडी फेकून दिली. आली होती खाली वरती, म्हणजे माझं लक्ष असतं गॅलरीतून मला लक्ष ठेवावं लागतं, लहान आहे ना असून रस्ता क्रॉस करताना वगैरे. पण मग 4-5 कुत्रे एवढे नाही काय का मागे पण एक तिच्यावर धावलं होतं, धावलं होतं बाबू, तिने खूप जोरात म्हणजे दुकानाच्या तिथे ना त्या डस्टबिनच्या मागे पटकन पळाली, म्हणून बरं झालं. म्हणून मी पटकन घाई घाईनं नळ बंद केला, कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचे. अजून तिला भूक लागली, नाश्ता केला पण भूक लागली, माझी चिप्स आणायला पाठवलं तरी तिला, म्हणून मी खाली गेली. कारण की आजकाल ना कुत्र्यांचं पण काही भरोसा नाही, खूप असं ऐकायला येतं आपल्याला, भीती वाटते त्याच्यामुळं असं.
एक लोकांचं कुत्रं होतं.
चल हा ना, चला मी कपडे धुवून घेते, तू चिप्स खाया. दादू उठला, आवाज कमी कर. मी ना मळ्यातनं दगड आणलेला आहे, त्या दगडावरच कपडे धुते, म्हणजे दिसत असेल तुम्हाला दगडावर कसं छान घसरा पण बसतो आणि कपडे ना एकदम छान निघतात मस्त. भिजवले ना त्याच्यामुळे पटपट निघताय, मोठा टपात टाकून दिलं की पटापट घसरे बसतात याला. आता इकडे मग आमच्या मळ्यामध्ये ना कसं वहाळ वगैरे असतो ना, मग आम्ही तिथे पण धुतो किंवा ओट्यावर वगैरे पण मस्त मोकळं मोठा दगड असतो ना, मस्त दोघं जण धरतात मस्त मोठं गोदड्या. माहीत असेल गावाकडे कसे कपडे धुता बऱ्याच जणांना, दोन्ही साईडने पकडून मस्त 2-3 त्याला हे दिलं ना आपटे वगैरे, म्हणजे आपटला 2-3 वेळेस की एकदम छान मस्त कपडे निघतात. तर इथे काही वेळ नाही लागत, कारण छोटे छोटे ब्लँकेट आहे ना इथे ना, पटपट पाणी बाथरूममध्ये ना मोठा टपे भरायला वेळ लागतोय. मग मी ना टॉयलेटमध्ये पण आहे म्हटलं बादली लावून देऊ, तिथलं पण पाणी दोन्ही साईडला पाणी चालू असलं ना पटपट होतं. शिव झोपलेला आहे माझा, वीराचं चाललंय माझ्या चिप्स वगैरे खायचं काम, टीव्ही बघायचं, अभ्यास करून झाला. कारण की कसं मग तो उठतो ना परत नंतर खूप बाथरूममध्ये सारखा येतो, ओलं होणं वगैरे आहे ना खूप हे, त्याच्यामुळे.
तर छोटे कपडे मी ना भिजतच ठेवले, नंतर धू म्हटलं ते कपडे. आधी मोठे कपडे ना रेलिंगवरच टाकून घेतले. वरती आहे जागा टेरेसवर पण आहे ना, एक दिवस माझी अशीच इथंच मी गॅलरीत वाळत टाकली होती चादर, कोणीतरी घेऊन गेलं. एक तर आपण बघितलं पण नाही, त्याच्यामुळे कोणी नेलं काय आपण बोलू पण शकत नाही, असं असतं. तर इथे ना मी कपड्यांना ना पॅक क्लिपा पण आणलेल्या आहे, क्लिपा पण लावल्या आणि मी अशी गाठ पण मारून ठेवते, म्हणजे ना कपडे की हवा जरी आली किंवा ना उडण्याची अशी भीती नसते. मग मोठे कपडे रिलिंगवर टाकून घेतले, छोटे कपडे दोऱ्यांवर म्हटलं टाकूया. तर छोट्यांचं काही नाही, सुकून जातात नाही, मोठे कपडेच मेन होते. कपडे धुवून झाले माझे, पण पाऊस येऊ राहिला, खरंच पाऊस येतोय. वीरा तू म्हटली होती तसंच झालं ग, पाऊस येतोय ना. कशाला म्हटली का दीदी पाऊस येतोय? हा पाऊस येऊ राहिला, खरंच पाऊस येऊ राहिला. मी कपडे धुतले, किती नाटकी हा पाऊस पाहिला ना. 2-3 दिवस मध्ये चांगलं ऊन पडलं होतं, 4-5 दिवस. म्हटलं आता ऊन आहे ना तोपर्यंत आवरून घेऊ कपडे. एवढे कपडे धुतले, त्या गॅलरी, ती गॅलरी पण पूर्ण भरली, ही पण पूर्ण भरली गॅलरी. शिव काय करतोय? आंबे खाताय पोरं. शिव आंबा हातात आहे का? हातात आहे ना. शिवला वीराला खूप आंबे आवडतात, पप्पा घेऊन आले त्यांच्या हातात. स्वयंपाकाला टाइम झाला ना. रोज एक फळ कोणतंही खाल्लं तरी म्हणजे खायलाच पाहिजे. मी रोज एक तरी फळ देते त्यांना, केळी काही जे असेल ते घरामध्ये अवेलेबल, चिक्कू, पेरू, सफरचंद जसं असेल तसं. चला आलाय पाऊस, आता काही करू नाही शकत आहे. वरच्या वर वाटतंय मला असं, म्हणजे जास्त काळा नाही वाटत आहे, वरच्या वर उडून जाईल असं वाटतंय. चला चला घरामध्ये शिव, चल वरती चढतो शिव गॅलरीच्या, त्याच्यामुळे भीती वाटते. चल दादा, पाऊस दाखवते मला. आंबा खूप आवडतो त्याला. कशा आंबा खाते तू? सगळे कपडे वगैरे सगळं, त्याला इतका आंबा आवडतो ना, प्रमाणाच्या बाहेर आंबा आवडतो शिवला. कशा खातो आंबा? हा छान आहे ना, छान आहे का? दे म्हणतोय. कुत्रे खाली, त्याला खूप आवडतं, कुत्र्यांना सारखं बघत असतो खाली. चल धर ना इथे बस. आता पोट दुखतंय का? सांग पटकन, काय होतंय नक्की, काय होतंय? वीराचे माझ्या इतके नाटकं असताना जेवायला बसलो आम्ही, इतकी छान मस्त शिमला मिर्च केली. शिमला मिर्च पण खायची नसते बरं का आमचं, तेव्हा पण पोट दुखतं. त्याच्यानंतर कपडे खाती, पोट दुखत नाही, कपडे खाऊ राहिली कारण तोंडात ना धूळ असते ना त्याला. तर आंबा कापून दिला, आंबा पण अर्धाच खाल्ला, मग तेव्हा पण आमचं पोट दुखतं. मग आई तर काय मॅगीच कर गं. आता शिव झोपलाय खाऊन धुवून, त्याचं काही टेन्शन आहे. आता वाजले किती आहे? 4:45 वाजले, 4:45 वाजता झोपायचं.
आता नाही दुखत आहे.
हां
गॅस होतं पोटात, नाही दुखत.
नाही दुखत आहे ना आता? तेवढं तू कपडे काढतो, मी खूपच सांगितले, खूप घाणेरडं असतं ते, धूळ असते कपड्यांना, तोंडात घालायचं नाही. तर आमची मेहंदी हे करता करता टॉप ओलं केलं, परत तिची तिने ड्रेस काढला, तिची तिने घातला. नखरे खूप. मेहंदी छान रंगली तिच्यावाली. चला आता खाऊन घे मॅगी. मी मॅगी देतच नाही तिला, त्या दिवशीच मळ्यात मॅगी खाल्ली होती ना आपण समुद्रून आपली. मी मॅगी ना, आम्ही मॅगीचे पॅकेट जास्त म्हणजे आणि ती त्या दिवशी तिने किराणामध्ये बघितलं ना, तिने बरोबर लक्षात धरलं की आहे मॅगी घरात म्हणून. हा ना, आईची वेडी माया काय करणार आता, तिने हट्ट केला ना म्हणून करून द्यावं लागते. चला मला थोडं दळण करायचंय आता, उठून आज एकदम शांत आहे जेव बरं का, गरम आहे खूप पप्पा. चला मी दळण करते आता. काय तांदूळ पाहिजे तुला? काय देऊ?
तांदूळ खायचे बाबू का? दे सारखं दे दे. धुवून घ्यायला लागल्या ना चिकन, मगच फोडावं लागेल.
नाही, आता कट फोडून घेतल्यावर धुतल्या चालेल ना?
नाही ना, मग काय उपयोग नाही, खाता पण येणार नाही, आंबट आहे ना. झालं का? आता पाणीपुरी खायला कैऱ्या घेतल्यात, पण कैऱ्या आहे ना भिजून द्याव्या लागेल पाण्यामध्ये. त्याला खूप चीक आहे ना, त्याच्यामुळे आता रात्रभर ठेवेल. लोणचं पण छान पक्क होतं मस्त त्याने. आणखी तर आता घरी नेमकं आहे ना माझी नणंदबाई आहे, पण त्यांचा नेमका खराब झालेला आहे, त्यांनी बाहेरून फोडून घेतला. त्यांना कॉल केला होता मी. आता उद्याच लोणच्याचं हे करायला का वीराला पाणीपुरी खायची. आता आम्ही पाणीपुरी खायला आलोय स्वामींच्या केंद्राच्या एक्झॅक्टली बॅक साईडला, म्हणजे इथंच आहे शेजारीचे, तिथं बसलोय आम्ही. मस्त आहे का दहीपुरी?
मला आता कसं काम करायचं असतं ग?
रुमाल मी पण आणलाय रुमाल.
काम चला.
मस्त मस्त. पाणीपुरी खातीये. विराचे नाटक असतं आमच्या इथे ना, वेगवेगळ्या पाणीपुरी भेटतात, चीज पाणीपुरी, दही पाणी, दहीची, त्याच्यानंतर अजून अशा वेगळ्या चॉकलेट, म्हणजे अशा वेगवेगळ्या याच्या असतात. इथे 4-5 प्रकार आहे का वेगवेगळ्या पाणीपुरी नाही, इथे 4-5 प्रकारचे आहे ना, 4-5 प्रकारचे आहे.
तू मारल.
त्यामध्ये मी चीज वगैरे, दही वगैरे आहे ना, दहीपुरी, दही पाणीपुरी नाही सॉरी, दहीपुरी वगैरे असं खाल्लेलं आहे. आणि सँडविच वगैरे भेटतात तिथं. इथं कुत्रे आहे, शिवला खूप सांभाळणं मुश्किल होऊन जातं कुत्रे वगैरे. हाय कर शिव, हाय हाय कर बाळा, हाय हाय करा, हाय शिव हाय करतोय. इथे मागे थिएटर पण आहे आणि तुम्हाला आहे ना गाण्यांचा आवाज दिसत बघा, स्वामींच्या गाण्यांचा आवाज. आता आरती वगैरे होईल ना, आता उशीर आरती होते कारण की दिवस मोठा आहे ना. हाय हाय करतो.
लागलं मला. आज मारतो तू <laughs> लाडात येतो. चला मस्त हाऊसफुल 5 लागलेला आहे. मिस्टर म्हणता येऊ का पिक्चरला? इथे हा पिक्चर बघा बरं, कसा पिक्चर आहे, कसा पिक्चर पाहून द्यायचा. <laughs> कसे पिक्चर आहे आमच्या आमच्या कोणता पिक्चर आहे हा? विराज पाणीपुरी दिदी झाली खाऊन. इकडे पाहिलं का किती मारू राहिलं मला. जागा खेळायला इथं खेळत आहे सगळे मुलं, खेळू राहिले ना. चला चला शिव चल, रस्त्यावर जाईल, चला घरी आता बस झालं, चला चल दादा. शिवला त्याचे बाबा झोपवताय, त्याचं खाऊन पिऊन आम्ही बाजारात आल्यानंतर त्याचं पहिलं खाणं पिणं, त्याला झोपवणं असतं. पोरांचं आधी बघते मी, नंतर आम्हाला उशीर झाला खायला वगैरे तरी काही टेन्शन नाही, मी एवढं लोड नाही घेत. विराच्या वेळेस नव्हतं तसं, आधी काम आवरायचे मग खायचे. पण आता आहे ना शिवच्या वेळेस म्हणजे असा आपल्याला अनुभव येतो ना, तर आधी त्यांचं बघते, मुलांचं खाणं पिणं सगळं नंतर हे करते. तर वीराला थोडा नाश्ता दिला होता मी आल्यावर, तर शिवला त्याचे बाबा झोपवत आहे, मी नाही तर डाळ खिचडाच करणार आहे आज मस्त, माझ्या वीराला आवडतो ना. आणि आम्हाला दोघांनाही जास्त काही भूक नव्हती, मग म्हटलं डाळ खिचडाच करूया मस्त छान. मी इथं तयारी करून घेते, अशी तयारी करून घेतली ना एवढ्या प्रमाणात घेतलंय मी माप, म्हणजे 1.5 कप तांदूळ घेतले असेल, 1.5 वाटी, सॉरी 1.5 वाटी घेतली असेल, आणि 1 वाटी डाळ, म्हणजे दोघी मिळून अर्धे अर्धे मुगाची आणि तुरीची डाळ. दुसरी आपण मिक्स डाळ टाकू शकतो तुम्ही, चण्याची डाळ किंवा आपली याची मसुराची असते ना, पण मी दोनच डाळी टाकते आता. इथं मी ना सगळं काढून ठेवलं जे लागत होतं मला की डाळ खिचडीसाठी. तांदूळ पण भिजवून ठेवले होते, थोडा वेळ भिजवून ठेवले की छान होते डाळ खिचडी. साजूक तूप घेतलेले मी 3-4 चमचे घेतला, जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली, लसूण टाकला त्याच्यामध्ये, छान ठेचून टाकले की एकदम छान. मी वरून तडका देणारच नाही ना मी तडक्याच्या मिरच्या त्याच्यातच टाकून दिल्या. दोन लाल मिरच्या टाकल्या, 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, कढीपत्ता टाकला, कढीपत्ता त्या लागतो डाळ खिचड्याला, त्याने खूप छान चव येते. कढीपत्ता इथून खालूनच येताना मी घेऊन आली. एक मीडियम साईजचा आहे ना कांदा कापून टाकला मस्त छान उभा कांदा. त्याच्यानंतर आपले जे मसाले असताना ते टाकणार. टोमॅटो आधी फ्राय करून घेतला मस्त एकदम छान शिजवून घेतलं ते सगळं, थोडंसं वाफवून घेतलं होतं मी झाकण ठेवून 2 मिनिटं. आणि नंतर आपले धना पावडर, थोडीशी लाल तिखट टाकलं होतं चवीपुरतं, मी जास्त नाही वापरत कारण की मुलं खातात ना त्याच्यामुळे. थोडे हळद आणि आपले जे आहे तांदूळ वगैरे भिजवलेलं सगळं ते टाकून द्यायचं आणि चवीपुरतं मीठ. खूप खूप छान लागते, करून बघा, म्हणजे एकदम पटकन होणारी आहे आणि हॉटेलपेक्षाही भारी, एक नंबर मस्त. डाळ खिचड्याला ना पाणी जास्तच लागतं, जरी पाणी कमी वाटलं ना तरी गरम करून पाणी टाकायचं नंतर. आणि वरून मस्त छान आता मी एक साजूक तुपाचा 1 चमचा परत टाकला होता, एकदम छान चव लागते भाताची. तर मी लगेच कुकरचं झाकण लावत नाही, डाळ वगैरे काही पण केलं ना थोडा वेळ आणि त्याला एक उकळी काढून घेते, नंतर लावते. का आपले साधे कुकर असतात ना मग सगळं उडतं, सगळं किचन खराब होतं. बघा मी उकळी काढून घेतली थोडीशी, नंतर आता झाकण लावणार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, म्हणजे किचनही खराब होत नाही इथं कैऱ्या आहे ना आणल्या होत्या मी ना, तशाच ठेवल्या त्या शिवमुळे डायनिंग टेबलवर लपून. तो आहे ना इकडे तिकडे फेकायला लगेच सुरुवात करतो आणि त्याला मेन म्हणजे चीक होता, चीक जर लागला ना चीक लगेच उभरतो आणि त्या ताज्या कैऱ्या होत्या ना त्याच्यामुळे त्याचा चीक लगेच हे होऊन जातो, म्हणून बाजूला ठेवला. त्याला झोपून वगैरे दिलं. किचनवरचा सगळा पसारा आवरून घेतला. डाळ खिचडा होता मस्त छान, कुकरच्या शिट्ट्या होत्या बघा. विरत चाले, भूक लागली आई काय करते वगैरे असं आमच्या गप्पा चालल्या दोघींच्या. बाबा टीव्ही बघताय. तर मी कैऱ्या ना स्वच्छ धुते, गावठी कैऱ्या ह्या, आणि या लोणच्यासाठी अशाच कैऱ्या पाहिजे छोट्या छोट्या आंबट, त्याचं लोणचं वर्षभर टिकतं. तर ह्या वर्ष ह्या मी रात्रभर आहे ना छान पाण्यामध्ये असे भिजत ठेवणारे, म्हणजे लोणचं एकदम पक्क होतं आणि एकदम छान. मी तुम्हाला सांगते इथे पण लॉंग व्हिडिओ होतो ना म्हणून व्हॉइस ओव्हर केलंय मी. छान अशा धुवून घेतल्या आधी, कारण चिक होता त्याला, ताज्या कैऱ्या होत्या ना त्यामुळे. ह्या दिवसात भेटणं थोडं मुश्किल असतं, पण मला भेटलं. दुसरीकडे होत्या पण त्या एवढ्या खास नव्हत्या. चला मी आता बकेटमध्येच छान मस्त ठेवते सकाळपर्यंत. डाळ खिचडा माझ्याकडनं खूप जास्तच प्रमाण झालं होतं, म्हटलं संपतो का नाही, पण सगळ्यांना एवढा आवडला ना, माझ्या वीराला, मिस्टरांना, सगळ्यांना, आम्हाला एवढा. तरी कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, पण एकच नंबर खूप छान झाला होता. खरंच करून बघा नक्की, मुलांना खूप आवडलं.
तर चला आता आम्ही जेवायला बसतो सगळेजण, तुम्ही पण या सर्व जेवायला. तर आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. छान दिवसाची सुरुवात झाली, आता एंड पण झाला. तर चला जेवण करतो मस्त छान. आता डाळ खिचडा गरम गरम आहे तोपर्यंत छान लागतो, तो थंड झाल्यावर चांगला नाही लागत. तर मस्त तूप वगैरे टाकले, तूप मेल्ट झाले. माझी वीरा वाट बघतीये, आई आई व्हिडिओ काढते असं चाललं तिचं. तर चला आता व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. तुमचे काही सजेशन असेल ते पण सांगा, कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ना ते पण मला सांगा. अजून खूप छान छान गोष्टी वगैरे शेअर करणार आहे तुमच्यासोबत, व्हिडिओ वगैरे सगळं बघू. आता नेमकं वातावरण असं आहे, शिवण ते लहान आहे, त्याच्यामुळे जितकं होईल मला तितकं मी छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतेय. तर चला व्हिडिओचा इथे सेंड करते, अशाच गप्पा मारत बसेल मी. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.